हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे अडीच. तर अडीच वाजता जाग आलेली आहे मला. कशामुळे आली ते पण सांगते तुम्हाला, कारण कारण माझ्या कानात गेली होती मुंगी. तर ती मी काढण्याचा प्रयत्न करत होते पण निघतच नव्हती, त्याच्यामुळे मला जाग आली, ती कानात मुंगी गेली होती. म्हणून मुंगी बाहेर काढण्यासाठी मी उठले होते. कानात थोडंसं पाणी टाकलं आणि मग ती मुंगी बाहेर पडली. मग म्हणलं आता कशाला झोपायचे, मिस्टरांना लवकर जायचं होतं, तर त्याच्यामुळे म्हणलं की चला मग आता डबाच करूयात मग. तर मी अडीच वाजता काही दात वगैरे घासले, तोंड वगैरे धुतलं आणि नंतर लागले स्वयंपाकाला. स्वयंपाकाला लागेपर्यंत मला तीन वाजले होते. तर मी केली होती आज सुकी बटाट्याची भाजी आणि चपाती. दुसरं भाजीला काय नव्हतं. आमच्या मिस्टरांना तशी बटाट्याची भाजी आवडत नाही, तरी पण दिली होती आज ती करून, छान झाली होती. आणि ते सगळं करेपर्यंत आमचे मिस्टर तर झोपलेच होते. त्यांना किती वेळेस मी उठवायला गेले होते, ते मला म्हणले होते की मला चार वाजेपर्यंत निघायचे, पण तसं म्हणत म्हणत घरातच किती घरातच साडेचार झाले होते. ते घरातून पावणे पाच वाजता गेलेत. मग एवढ्या लवकर मी उठलेच नसते ना, एवढ्या लवकर केलंच नसतं. मग आणखी थोडा उशिरा, आणखीन थोडा अर्धा पाऊण तास झोपले असते आणि मग केलं असतं. तर इथं आता माझी भाजी पण झाली होती तयार करून आणि आता चपात्या करण्यासाठी पीठ मी घेतले होते. पीठ वगैरे घेतलं आणि काय ते पीठ मळून नंतर चपात्या पण केल्या. तरी पण आमचे मिस्टर उठले नव्हते, त्यांना मध्ये मध्ये मी उठवायला जात होते. आणि म्हणलं आता सोबतच मिस्टरांचा डब्बा करायला तर लगेचच सुमीचा पण करावा, म्हणून दोघांचे पण डबे मी एकत्रच करून टाकले. रात्रीच्या तीन वाजता, तीन वाजल्यापासून मी स्वयंपाक करत होते आज. फर्स्ट टाइम मी एवढ्या लवकर स्वयंपाक करायला लागले. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मिस्टर उठले होते. बघू शकता तुम्ही की आपली इथं आता बटाट्याची भाजी झालेली आहे आणि एकीकडे ठेवलं होतं मी चहाला. आमचे मिस्टर एवढे लवकर चहा तर पित नाही, तर पण तरी पण मी केला होता. दूध पण थोडंसंच राहिलेलं होतं म्हणून. आणि इकडे चपात्या पण झाल्या. मिस्टरांनी उठून आंघोळ वगैरे केली. मी त्यांच्यासाठी ऑलरेडी आधीच पाणी ठेवलं होतं. डब्बा वगैरे भरून देण्यात दिला त्यांना, चहा बिस्किट आणि चपाती दिलं होतं खायला. आणि आता आमचे मिस्टर निघाले नि किती साडेचार वाजता आणि मी नंतर वापस जाऊन झोपले.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही बघितलं, मी सकाळीच व्हिडिओ स्टार्ट केला होता. किती अडीच वाजता उठले होते, अडीच वाजताच व्हिडिओ स्टार्ट केला होता, पण स्वयंपाकाला लागले होते मी तीन वाजल्यापासून. तर डब्बा वगैरे करून दिला होता, मिस्टर पण गेले. आणि आज गौरी जेवण करतात, तर त्याच्यामुळं आमच्या घरी आज पोळ्यांचा स्वयंपाक आहे. माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आमचं पिल्लू पण झोपलेलं आहे आणि सासूबाईवर कपडे वाळवायलात, म्हणजे वाळायला टाकायलात. आणि आता माझा स्वयंपाक चालू आहे. पुरण शिजून झाले, डाळ शिजून झालेले, पुरण मिक्स होईल, गोड होईल. तर चला करूयात पटपट स्वयंपाक आणि नंतर पूजा वगैरे पण करायची. तर इकडं चालू आहे परू पुरण शिजायला. तर चला आता पोळ्या झालेल्या आहेत तयार करून. आणि हे बघा, ही साईडने एवढी सगळी चपाती कबुतरानं खाल्ली.
थोडी थोडी खाली होती म्हणजे, आणि मी ते काढून टाकलेली बघा इकडं. आणि आता फक्त करायची राहिलेली आहे आमटी. इकडं पोळ्या आणि चपात्या झालेल्या आहेत, फक्त तीनच चपात्या झालेल्या आहेत, बाकी सगळ्या पोळ्या झाल्या आहेत. आणि आजच्या पोळ्या काय ते काय की व्यवस्थित नाहीच झाल्या. पुरण जे आहे ते पातळ झालं त्याच्यामुळे पूर्ण पोळी जी आहे फुटत होती. ही तर पहिली आहे, ही तर पार बादच झाली.
आणि ह्या आहेत आमच्या माहेरकडच्या gaurai, आईनं आणि बहिणीनं बसवलेल्या घरी. तर कसल्या भारी बसवल्या बसवल्यात. तर आमच्या gaurai गावाकडे असतात, पण ह्यावेळेस आम्हाला जमलं नाही, कारण आबांची तब्येत वगैरे बरोबर नव्हती, त्याच्यामुळे आईला आबाला गावाकडे जाणं झालं नाही. त्यामुळे त्यामुळे आम्ही इथं तांब्यावर काय ते नारळ वगैरे ठेवून तशा प्रकारे इथं केलेलं आहे. तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि इकडं बघा gaurai माझ्या आईनं कसल्या भारी बसवल्यात. असं बघितलं की मला पण कधी करेल असं होतंय.
तर इथं झालेली आहे आता आमटी. तर हे केलेले आहेत आता दोन ताटं गौराईंसाठी.
सासूबाई इथं आरती वगैरे लाव लावत होत्या, आरती अगरबत्ती. तर आमची तर आम्ही अशा प्रकारे नारळ वगैरे ठेवलेलं आहे तांब्यावर आणि पानं वगैरे ठेवलेले आहेत आणि दोन प्लेटा करून ठेवल्यात मी गौर. तर या वर्षीच्या गौरी आमच्या अशा प्रकारे आहेत. पुढच्या वर्षी आपण एकदम भारी बसवूयात. तर आता मिस्टर वगैरे आल्यास आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केलेला आहे, आणखीन कुणी जेवण केलेलं नाही. जेवण वगैरे करूत आणि मग झोपूत. आणि तुमच्या सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.